नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय सर्वोच्च न्यायालयात ऐंशी जागांसाठी भरतीची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक व इतर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करत असताना सर्वात प्रथम मी आपल्याला जे ऑनलाईन ॲप्लिकेशन इथं ॲडव्हर्टाईज दाखवत आहे, त्या ॲडव्हर्टाईजमध्ये आपल्याला डिटेल माहिती दिसून येते की सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं तर online application are invited from Indian citizen who fulfil the essential qualification or the eligibility conditions as on one August दोन हजार चोवीस, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, for preparing for the panel for filling up eighty vacancies for the post of junior court attendee. Junior कोर्टाच्या अटेंडीसाठी ह्या ज्या वॅकन्सी आहेत याचीही जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. आणि जर बघितलं आपण लेवल थ्री आहे आणि पे मॅट्रिक्स जर बघितलं आपण, बेसिक पे जर बघितलं आपण तर एकवीस हजार सातशे plus usual allowances as admissible under the rules the approx salary बघितलं तर आपल्या ही टोटल जी सॅलरी जाणार आहे ती आपल्याला सर्व रूल्स वगैरे किंवा जे बाकीचे बोनस आहेत ते धरून आपल्याला बघितलं तर इथं शेहेचाळीस हजार दोनशे दहा रुपये पर मंथ सॅलरी आपल्याला मिळणार आहे. पहिल्यांदा स्टार्ट झालेली सॅलरी आहे, त्यामुळे ही एक चांगली सुवर्णसंधी आपल्यासाठी आहे. तर मित्रांनो, ह्या भरतीसाठी आपण अप्लिकेशन करू शकता. तर आता आपण यामध्ये डिटेल माहिती समोर पाहणार आहोत की अप्लिकेशन करत असताना आपल्याला पुढील कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर चला आपण आता पुढे समोर पाहूया की ह्या काय आणखी घड्या. तर ह्यामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे की असं देण्यात आलेलं आहे की ह्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जी भरती आहे त्यामध्ये पदाचं नाव आहे ज्युनियर कोर्ट अटेंडी, म्हणजे स्वयंपाकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. ज्युनियर कोर्ट अटेंडंट असं या पदाचं नाव आहे आणि त्यात देण्यात आलेलं असं की स्वयंपाकाचं ज्ञान असणे ह्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं शैक्षणिक पात्रता किंवा माहिती काय लागणार आहे अप्लाय करत असताना, तर यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की दहावी उत्तीर्ण असणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाककला म्हणजेच कुकिंग डिप्लोमा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर तीन वर्षाचा अनुभव असेल तर आपल्याला जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण जर मित्रांनो पाहिले तर वयाची जी अट देण्यात आली आहे ह्या पात्रतेसाठी ते आहे एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अठरा ते सत्तावीस वयोगटातील उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात. एस सी एस टी करता पाच वर्षे सूट देण्यात आली आहे. ओ बी सी करता जर बघितलं आपण तर तीन वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. आता यानंतर आपण जर पुढं परीक्षेचा फीचा विचार जर केला तर यामध्ये परीक्षा फी जी देण्यात आलेली आहे ते जनरल आणि ओ बी सी करता चारशे रुपये, एस सी एस टी करता दोनशे रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये जर आपण बघितलं नोकरीचे जे ठिकाण असणार आहे ते आहे नवी दिल्ली हायकोर्टमध्ये असणार आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची जर तारीख आपण बघितली तर बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख देण्यात आलेली आहे.
आता यामध्ये जर आपण परत जी प्रक्रिया आहे, निवड प्रक्रिया, त्याची जर माहिती आपण घेतली तर ते आपल्या ॲडव्हर्टाईजमध्ये देण्यात आलेलं आहे की method of selection selection shall be on the basis of written test on objective type question paper. म्हणजेच ह्यामध्ये आपल्याला रिटन टेस्ट असणार आहे जी M C Q objective type असणार आहे, ती इंग्लिश आणि हिंदी ह्यामध्ये दोन्ही पण विषया भाषेमध्ये असणार आहे. Practical test, practical trade skill test and interview as per detail given below. म्हणजेच आपल्याला एकदा रिटन टेस्ट होणार, रिटन नंतर आपल्याला प्रॅक्टिकल टेस्ट होईल, त्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू घेतला जाईल. आता यामध्ये जर आपण बघितलं निवड प्रक्रिया होत असताना यामध्ये रिटन टेस्ट जर आपण बघितली ती तीस मार्काची असणार आहे, sixty mark in the each component. यामध्ये जर देण्यात आलं बघितलं आपल्याला written test of general knowledge with multiple choice answer तीस mark, written test on cooking आणि ह्या जे आहे कुकिंगचं आर्ट आहे त्यामध्ये सत्तर मार्क, अशी शंभर मार्क आपल्याला होणार आहे. त्यानंतर प्रॅक्टिकल म्हणजे टेस्ट आहे त्यामध्ये आपल्याला सत्तर मार्क देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपण इंटरव्ह्यू जर बघितला, इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला तीस मार्क देण्यात आले. टोटल जर आपण इथं विचार केला दोनशे मार्क असणार आहेत, इथे दोनशे मार्क असणार आहेत आपल्याला. आणि यामध्ये मिनिमम क्वालिफिक क्वालिफाईंग मार्क्स जर बघितले सिक्स्टी पर्सेंट इथं वर असायला हवेत आपल्याला आणि टोटल आपल्याला सिक्स्टी पर्सेंट दोनशेपैकी मार्क मिळणं आपल्याला आवश्यक आहे. आता ह्यात जर आपण बघितलं the duration of taste जे असणार आहे ते दीड तासाचं असणार आहे, म्हणजेच नऊ नव्वद मिनिटाचं असणार आहे. There will be no negative marking, कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. The written test will be conducted on the seventeen test centers in sixteen state as per the detail below. म्हणजेच हे जी टेस्ट आहे ती सतरा टेस्ट सेंटर घेणार आहे. आपण जर इथं आपण महाराष्ट्राचा विचार केला तर नागपूरमध्ये मुंबईमध्ये ही टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे आणि इतर राज्याची इथं माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ही जी सिलेक्शन आहे ते असं होणार आहे. रिटन टेस्ट नंतर आपल्याला टेक्निकल स्किल म्हणजेच आपलं प्रॅक्टिकल स्किल कसं आहे हे बघितलं जाणार आहे आणि त्यानंतर जे आपलं जे स्किल आहे ते इंटरव्ह्यूमध्ये बघितलं जाणार आहे, त्यानंतरच आपले सिलेक्शन होणार आहे. आणि ही जी एकटी देण्यात आली आहे ती आपली एक्झाम सेंटर्स आहेत. आता अधिक माहितीसाठी आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन जाहिरात डाउनलोड करायची आहे आणि संपूर्ण माहिती वाचल्यानंतरच आपण ॲप्लिकेशन करायचं आहे, कारण ह्याला अप्लाय केल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारची फी रिटर्न मिळत नाही आणि पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धती आहे आहे. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ह्या लिंकवर जाऊनसुद्धा आपण आपल्या ब्राउझरमधून ॲप्लिकेशन करू शकता. त्यापेक्षा अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये जावा, लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा. आपल्याला हवं असेल तर आपण डायरेक्ट अप्लाय करू शकता किंवा जाहिरातही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. भारतीय सर्व न्यायालय न्यायालय न्यायालयात ऐंशी जागासाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे आणि ह्या भरतीच्या माध्यमातून आपण शेहेचाळीस हजार दोनशे दहा असा प्रतिमहा पगार पहिल्याच जॉईनिंगमध्ये मिळवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day, bye bye.